थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल का म्हणजे अचानक असं भारताचं भारतामध्ये यायचं असं ठरलं. तर ॲक्च्युली नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे गजानन महाराज प्रकट दिन. तर तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. काल बेलाला प्रॉमिस केलं होतं, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर लक्षात आला असेल. पण जेव्हा आपण आहे ना म्हणजे रात्री झोपण्याच्या अगोदर ना मी कॅलेंडर बघत असते, म्हणजे दुसऱ्या दिवशी मग आपल्याला सगळ्या गोष्टी करता येतात. मग रात्री अकरा वाजता मी बघितलं ना तर मग गजानन महाराज प्रकट दिन होता. तर मग त्यामुळे मग काय बेलाला सांगितलं नेक्स्ट टाइम आहे ना मी तुझ्या आवडीचं बनवते. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे बेलाला नॉनव्हेज आवडतं, तर आज बनवण्याचा विचार केला होता, तर पण मग आज कॅन्सल झालं. असो, संडे आहे आज आणि निवांत सर्व असतं. पण देवपूजा अगोदर करून घेते, बाकीचं हळूहळू निवांत स्वयंपाकाचं जे ते असणारच आहे. आणि संडेचं रुटीन म्हटलं का तुम्हाला माहिती आहे का हळूहळू सगळं असतं स्वयंपाकाचं हे ते. आणि तुम्हाला माहिती आहे गजानन महाराज प्रकट दिन आहे तर नैवेद्य आपण दाखवतो, पिठलं भाकरी ठेचा आपण दाखवत असतो, तर ते पण मी नैवेद्यामध्ये दाखवणारच आहे. त्याच्या व्यतिरिक्त ना भाज्या ज्या आणल्या आहे ना त्या मी सगळ्या बनवून घेते. म्हणजे आज सकाळीच दुपारच्या वेळेसच आहे ना संध्याकाळचा पण स्वयंपाक करून घेते मी, आणि आपला नैवेद्य पण दाखवायचाच आहे आता सकाळी म्हणून. तर मग संध्याकाळी जो टाइम वाचणार तर तो कसं मग मला परिबेलाला देता येतो किंवा उद्या स्कूल आहे त्याची प्लॅनिंग करता येते. तर हे माझं रुटीन आहे. मला जेव्हा वेळ मिळतो ना तर मी असं जास्तीचा स्वयंपाक करून ठेवते. मग काय होतं, फॅ फॅमिली टाईम आपल्याला मिळतो, टाईम स्पेंड करता येतो. तर आता परिबेला कसं हळूहळू मोठ्या होत आहे, त्यांची आवड निवड त्यांना काय वाटतं तर हे मी बसून त्यांच्याशी गप्पा मारत असते, विचारत असते. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, मी रील शूट केली होती एक, आणि तुम्ही सर्वांनी खूप छान छान कमेंट्स केले, त्यासाठी thank you so much. पहिल्यापासूनच परी बेलाचा जो स्क्रीनिंग टाईम आहे तो कमी आहे, पण परीला आहे ना आता वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला खूप आवडतात. म्हणजे तिला असे वेगवेगळे डॉल्सचे कपडे बनवायला खूप आवडतं, किंवा ते क्रॉशेचं तिने बघितलं तर ते तिला बनवायचं होतं, ते लगेचच मी तिला आणून दिलं आणि ती ते बनवायला लागली. सुरुवातीच्या दोन तीन दिवस अगोदर तिला आहे ना काहीच जमलं नाही, पण तिने बघून बघून ती शिकली आणि त्याच्यामध्येच बिझी आहे. वेळ मिळाला ना तर एक तर रीडिंग करते ती, स्टडी करते, नाही तर मग ते क्रोशेचं करत बसते. आणि खरंच खूप चांगलं वाटतं जर ॲक्टिव्हिटीज करत असतील तर. मला असं वाटतं ज्या त्याच्यासाठी ज्या वस्तू लागतात ना तर मग मी त्या वस्तू लगेचच घेऊन देते. हा, पण मग अननेसेसरी मग हे पाहिजे ते पाहिजे तर मी लवकर घेऊन देत नाही. कारण की काय होतं कधी कधी मुलांना ना इझिली वस्तू अवेलेबल करून दिलं ना किंवा त्यांनी सांगितलं ना तर लगेचच आपण लगेच अवेलेबल करून दिलं ना तर त्याची व्हॅल्यू ना मुलांना राहत नाही. आणि हे मनोजने मी पहिल्यापासून ठरवलं होतं, त्यांना आपण गिफ्ट्स द्यायचे पण जे गिफ्ट्स नसेल किंवा एखादं टॉय नसेल तर मग ते देऊ आपण, किंवा आता तिला ज्या गोष्टी लागतात ते त्याची खरंच गरज आहे तर मग देतात. आणि मनोज जेव्हा बिझनेस मिटिंगला जातात ना तर मग ते तीन तीन चार चार दिवस घरात नाही राहत, तर मग त्यांना असं वाटतं नाही आता माझी एवढी ना वाट बघत आहे, आणि त्यांना पण असं वाटतं ना का पप्पांनी काहीतरी आपल्यासाठी गिफ्ट आणलं पाहिजे, तेव्हा मनोज आणतात. त्याच्या व्यतिरिक्त खूप अननेसेसरी आम्ही ना खूप काही असं अति लाडावून ठेवणं असं करत नाही. प्रत्येकाचं वेगळं असतं, आमचं वेगळं आहे. आम्ही लाड करतो पण थोडं स्ट्रिक्ट पण आहोत. असो, तर चला अगोदर आहे ना मी काय करते, देवपूजा करून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाचं, आणि तुम्हाला थंबनेल बघून तर कळालंच असेल तर त्या गोष्टी पण मला क्लिअर करायच्या आहे. स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाकामध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवते. इथे मी पिठलं बनवलं कारण की आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि ते नैवेद्याचं ताटच तयार करते मी. इथे आहे कढी, इथे आहे ठेचा, ठेचा हा मी ग्राइंड करून घेतला मिक्सरमध्ये, वालाची भाजी, गवारची भाजी आहे, इथे चपात्या आहे नैवेद्याला. मी इथे भाकरी बनवलेली आहे दोन छोट्या छोट्या, इथे भात आहे, ते आहे पापड. आता हे नैवेद्याचं ताट मी तयार करते. कढी, भात आणि कढी. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि सकाळी चांगलं होतं वेदर, पण आता थंडी वाजते. आणि मनोज आता गाडी क्लीन करताय त्यांची. त्यांनी सांगितलं आता वेळ आहे माझ्याकडे करतो, कारण की मग सोमवारपासून परत ऑफिसचं काम वगैरे चालू होणार, तर मग वेळच नाही मिळणार. आणि हे व्हॅक्यूम आणलेलं आहे. आता हे कसं हे बाकीचं जे गाडी वगैरे क्लीन करण्यासाठी आता इथलं इथं हे यूज करू शकतो. आणि याची जी वायर आहे किचनमध्ये घेतलेली आहे, ते क्लीन करून गेला ते. काय <laughs> परिबेलाच्या एवढ्या छोट्या छोट्या वस्तू आहे ना गाडीमध्ये, इव्हन माझ्या माझी जी गाडी आहे ना ब्लू कलरची ती सुद्धा क्लीन करायची आहे. तर पण माझी कशी समोर असते त्यामुळे ते क्लीन करायला वेळच मिळत नाही. आणि हे इथल्या इथे कसं गाडी असते म्हणून लगेच मनोजला क्लीन करता येतं. तर मला आहे ना ते ठरवून मागचेच क्लीन केलं, त्याच्यानंतर परत क्लीन करणं झालंच नाही, वेळच मिळत नाही, लांब असल्यामुळे तर अजूनच पॉसिबल होत नाही. आणि आता थोडासा आराम केला मी, पंधरा वीस मिनटं मला आहे ना चुकून झोप लागली आणि मी म्हटलं चला आता आराम करते. सगळं स्वयंपाक वगैरे झाला होता, जेवणं झाली होती, किचनचं सगळं आवरून चालू होतं. तर म्हटलं चला आराम करते, पण झोप लागत नव्हती. नंतर झोप लागली तर पंधरा वीस मिनटं परत उठले, परिबेलाचं आवरलं मी, आता फक्त पोनीच बांधायच्या आहे त्यांच्या. आणि त्या जाणार होत्या पार्कमध्ये खेळायला, मग अशी गेल्या होत्या खेळायला, पण आत्ता पण जाणार होतं. म्हटलं टेम्परेचर डाऊन झालेलं आहे, जाऊ नका म्हटलं तुम्ही खेळायला. त्यांनी सांगितलं ठीक आहे. तर काही नाही, आता थोडा वेळ स्टडी करायला स्टडी करायला सांगणार त्यांना. आणि नंतर मग स्वयंपाक तर करायचा नाही, ऑलरेडी स्वयंपाक मी भरपूर केला होता, तुम्हाला दाखवला सुद्धा मी. आणि चला मी चहा घेते अगोदर आणि नंतर बोलते. तर परीला मग केक बनवायचा आहे आणि आता तिने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बेकिंग पावडर घेतलेलं आहे. तर तिला जेव्हा इच्छा होते ना बनवायचं तर तेव्हा ती बनवते. हे बघा चाललंय तिचं बन. आणि बेलाला पण, बेलाला आवडत नाही ॲक्च्युली, पण बेलाला सांगते तू शेअर करू शकते म्हणून. हां परी, नमक आहे बाबू, ते मीठ आहे, मीठ थोडं सॉल्ट, हां
हा. हा, माहिती आहे थोडंसं मीठ आणि नंतर ना बटर.
बटर पण यूज करायचं. ओके बघा,
हा, नॉर्मली ते मेल्ट करता.
ओके पण तू हे टाक टाकते ना, ओके.
हा.
बघा असे बनवते ती छान.
एवढं एवढं बटर.
एवढं का? अच्छा,
मग नंतर ना मिल्क टाकायचं थोडं.
मिल्क टाकायचं आणि मग काय करायचं मग अजून?
अ, नंतर मिक्स करायचं.
ओके,
अ, आपण ना नॉर्मली वनीला टाकत असतं, पण आपल्याकडे वनीला संपलंय.
व्हॅनिला इसेन्स ना?
वनीला एसेन्स मागवतो.
हो, व्हॅनिला इसेन्स.
मिल्क टाकलेला पूर्ण कप ना थोडंसं फिल करायचं हे असं,
ओके, अच्छा.
पण पूर्ण असं जास्त नाही, फक्त हां फोक लागतोय.
हम्म, हे घे स्पून. ओके, देते मी.
मग मिक्स करायचं.
अच्छा, ती मला ना ॲक्च्युली शिकवते, नऊ माहिती ना मला, तू शिकवते तेव्हा मला माहिती झालं ॲक्च्युली असं असतं परी.
ते माहीत नव्हतं का तुम्ही? नाही का पॅनकेक्स कसं बनवता, तसंच असतं, फक्त थोडंसं वनीला एसेन्स टाकायचं.
आता पॅनकेक्स तर मीच बनवते ना, माझी रेसिपी परी ती मी बनवते तुला आणि बेलाला.
हां, पण कधी कधी ना ते थांब, थोडंसं मिल्क लागते अजून.
मग बघा ना शानी.
हा, ते तसंच रेसिपी व्हॅनिला एसेन्स.
हा, ब्रेकफास्ट मध्ये या दोघींना मी बनवते पॅनकेक्स.
आणि कधी मी वॉफल्स बनवते आणि आणि वॉफल्स बनवते.
इतके फ्लफी होतात, इतके फ्लफी होतात गव्हाच्या पिठाचे. ही वॉफल्स बनवते, वॉफल्स पण माझीच रेसिपी. ओके हा, तर आणि आता म्हणते बघ ना म्हणे ते पॅनकेक्स कसे बनवता, म्हणजे माझीच रेसिपी मला चिटकवते.
तुम्हाला शिकवलं.
हा
हा, तुम्ही
शानी, चांगलं आहे नाही का? मग केक झालेला आहे, दाखव परी. हम्म हम्म
झालंय. हम्म.
छान आहे.
हम्म. गरम आहे बेला.
थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल का म्हणजे अचानक असं भारताचं भारतामध्ये यायचं असं ठरलं. तर ॲक्च्युली आम्ही भारतात नाही येत आहोत, मी एकटी येत आहे भारतात. त्या त्याचं कारणही तसं आहे, खूप अर्जंट काम आणि महत्त्वाचं काम आहे. आणि परी बेलाला सुट्टी आहे आता नेक्स्ट वीकला आणि मनोज पण येत नाही, म्हणजे परी बेला आणि मनोज इथेच थांबणार आहे आणि मी एकटी जाणार आहे फक्त वन वीकसाठी. आणि तुम्हाला सांगू, मला एवढं टेन्शन आलेलं आहे कारण की असं परी बेलाला सोडून जाणं हे तर माझी माझी फर्स्ट टाईम, म्हणजे हे फर्स्ट टाईम आहे मी असं चालली आहे. या अगोदर मी अशी परी बेलाला सोडून एवढा दिवस तर कधीच नाही, माझ्या असं काळजावर दगड ठेवून मी जाणार आहे आणि टेन्शन आलेलं आहे खूप. परीचं ठीक आहे, परी थोडंसं तर राहू शकते, पण बेलाचं बेलाला तर माझी खूप सवय आहे, कंटिन्यू तिला मीच लागते, मम्मा पाहिजे, तर त्यामुळे मग अजूनच टेन्शन आलेलं आहे. आता भरपूर जण विचार करतील कोमल त्यांना वन वीक सुट्टी आहे तर तू सोबत का बरं घेऊन जात नाही, कारण की महत्त्वाचं काम आहे आणि ते माझं काम आहे, मनोज पण नाही करणार आहे, ते काम माझं आहे आणि मलाच ते करावं लागणार आहे, म्हणून मला अर्जंटली जावं लागतं. आणि दोन दिवसापूर्वी मी तिकीट बुक केलं आणि काल म्हणजे दोन दिवसापूर्वी ठरवलं, काल कन्फर्म झालं तिकीट आणि मग आज मी तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करते. आणि मला अचानक असं भारतात यावं लागणार असं मी विचारही नव्हता केला, कारण की तुम्हाला माहिती आहे आता घराचं पण ते वेगळं काम चालू आहे, ते शोधणं वगैरे, ते त्याच्यानंतर मग घरातली कामं, त्या त्या सगळ्या गोष्टी एवढ्या मिक्स झालेल्या आहे ना, तर त्यामुळे मग आता सध्या तरी आम्ही भारतात येऊ असं आम्ही ठरवलंच नव्हतं. आणि दुसरी गोष्ट अशी का तिकीट एवढे एक्सपेन्सिव्ह झालेले आहे ना, माझंच एक लाख रुपये तिकीट झालेलं आहे, कारण की आता मला पुढच्या आठवड्यात लगेच यायचं आहे, त्यामुळे तर एवढं तिकीट एक्सपेन्सिव्ह आहे, त्यामध्ये परिबेलाला घेऊन येणं एवढं तिकीट एक्सपेन्सिव्ह असताना आणि त्याच्यानंतर माझी धावपळ व्यवस्थित मला तिथे लक्षसुद्धा देता येणार नाही, तरी घरच्यांसोबत ती असेल तरी पण मला असं वाटतं धावपळ होईल म्हणून इथेच बरं आहे. त्याचं कारणही तसं का सुट्टी आहे आणि सुट्टी असल्यावर कसं मोस्टली त्या घरातच राहतील आणि जेवणाचं वगैरे जे आहे ते सगळं मी प्लॅनिंग करून जाईल. काही मी ना बनवून जाणार आहे काही गोष्टी, म्हणजे मनोजला पण येतं भरपूर काही गोष्टी बनवतात, चपाती सोडून मनोज यांना बनवू शकता, वरण भात सगळ्या भाज्या वगैरे सगळ्या बनवू शकता, म्हणून मग मी यांना बाकीची सगळी अर्धी तयारी वगैरे सगळी करून जाणार आहे. आणि मलाच एवढं टेन्शन आलेलं आहे आणि कसं काय मॅनेज होईल हे ते सगळं डोक्यात चालू आहे, कारण की आता ऑब्वियस आहे त्या काय खूप मोठ्या नाही आहे का इझिली सगळ्या त्या हँडल करतील आणि सगळं करतील नाही. आणि मनोजने सांगितलं का तू टेन्शन घेऊ नको, आम्ही तिघं बरोबर मॅनेज करू, पण तुझं जे महत्त्वाचं काम आहे ते करून घे तू. आणि त्यामुळे मग मला अर्जंटली यावं लागतं आहे आणि वन वीकच आहे, ते वन वीक वन वीक तर असं कामामध्येच निघून जाणार, कारण की माझी ना खूप धावपळ धावपळ होणार आहे त्यामुळे. आणि माहिती नाही आता भरपूर जणांना आता विचार पडत असेल का कोणतं पर्सनल काम आहे, प्रत्येकाचं पर्सनल काम असतं, जसं माझं पर्सनल काम आहे तर त्यामुळे अर्जंटली यावं लागतंय. आणि कारण की काय होतंय आपण आपलं ना माइंडसेट तसं नाही राहत, आपल्याला यायचंय का काय, कारण की आपल्या इथल्या नॉर्मल एवढ्या गोष्टी चालू राहतात ना, त्यामुळे ना लगेचच असं जायचं आणि हे नाही. आणि अचानक जेव्हा कळतं नाही आपल्याला आता जायचं आहे आणि आपल्यामुळे ते काम अडलेलं आहे असं जेव्हा कळतं ना, तर असं वाटतं नाही आता काहीतरी झालं तरी पण आता आपल्याला जावं लागणार आहे त्यामुळे. आणि त्याचबरोबर मग सगळं प्लॅनिंग वगैरे करत होती, परिबेलाला सांगत होते का मी डेली फोन करणार तुम्हाला, व्हिडिओ कॉल करणार. आणि त्यानंतर मनोजला पण सुट्टी नाहीये, मनोजचं पण आहे ना ऑफिसचं काम आहे आणि घरात परिबेला सुट्टी असल्यामुळे घरात असल्यामुळे काय तुम्हाला माहिती मनोजचं वर्क फ्रॉम होम असतं, त्यामुळे मनोजला कसं त्यांच्याकडे जास्त लक्ष देता येईल. जर स्कूल चालू असली असती ना आणि जर माझं अचानक जेव्हा जायचं ठरलं असतं ना तर मग खूप डिफिकल्ट झालं असतं सोडणं आणणं, मग त्यांचं जेवणाचं मॅनेज करणं हे थोडं डिफिकल्ट झालं असतं मनोजला. म्हणून बरं झालं सुट्टी आहे आणि सुट्टीचं वेळेसच माझं आहे ना हे जाणं आलेलं आहे, त्यामुळे मग ठरवलेलं आहे. आता मग खूप जणांना आनंद होईल, खूप जण म्हणतील अरे कोमल तुम्हाला सुट्टी आहे तर तुम्ही चौघं आले असते तर बरं झालं असतं. बरोबर आहे तुमचं, पण काय करू, प्रत्येक वेळेस ना आपण जसा विचार करतो तसंच होईल असं नाहीये त्यामुळे. आणि मला अजून माझा काहीच विचार केला नाही, अजून मी त्या झोनमध्येच नाहीये का आपल्याला एकट्याला जावं लागणार आहे. आणि एकट्यानं काही खूप मोठी गोष्ट नाहीये माझ्यासाठी, कारण की खूप अगोदर पण परी आणि मी ट्रॅव्हल केलेलं आहे. त्यानंतर मनोजचा रेसिडेंट कार्डचा प्रॉब्लेम झाला तर आम्ही तिघंच इथे आलो होतो. त्यामुळे मग ट्रॅव्हल करणं माझ्यासाठी काही खूप मोठी गोष्ट नाही आहे. त्यानंतर आम्ही एवढं ट्रॅव्हल करतो, पण भारतात येण्याचं ही, ही एक वेगळी गोष्ट आहे, ती अटॅचमेंट वेगळी आहे. त्याच्यामध्ये पण मी एकटी येते, त्यामुळे मग अजूनच थोडंसं वाईट वाटतंय. असो, जे काम करण्यासाठी मी चालले ते व्यवस्थित झालं पाहिजे आणि बघूया कसं काय होतं. आणि मला माहीत नाही आता मी म्हणजे व्हिडिओचं काय कसं मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार, आणखी नॉर्मली मी गडबडीमध्येच असणार. तर हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं आणि I hope तुम्हाला ऐकून चांगलं वाटेल. मे बी थोडे तुम्हाला ना भारतातले सुद्धा व्हिडिओ दिसतील. आणि जेव्हा भारतात जायचं असलं ना तर ते आपलं कसं डोळ्यासमोर असतं आणि आपल्याला हे करायचंय ते करायचंय, पण आत्ताची सिच्युएशन वेगळी आहे, तर त्या गोष्टी आपल्याला जास्त करायला मिळणार का नाही माहिती नाहीये. त्यामुळे तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर, कारण की कंटिन्यू सकाळपासून मी व्हिडिओ सुरुवात केला होता, म्हणजे व्हिडिओला सुरुवात केली होती, पण नंतर मग काही झालंच नाही माझं. त्याच्यानंतर मग संडे आहे, मग त्यानंतर आराम वगैरे, आणि मला दुपारीच आहे ना सगळ्या गोष्टी ना शेअर करायच्या होत्या. आणि काल मी तुमच्यासोबत परीचा जो व्हिडिओ शेअर केला होता ना, तर तिने ना त्याच्याने ना काही वस्तू माझ्यासाठी बनवलेल्या आहेत, थोड्या वेळात दाखवते मी तुम्हाला. परीने सर्वात अगोदर आहे ना हा बॉक्स बनवलेला आहे आणि इथेच हार्ट आहे, स्माइली आहे, तर त्याच्यामध्ये तिने मला त्या वस्तू बनवलेल्या आहे. सर्वात अगोदर तिने इयरिंग्स बनवलेले आहे माझ्यासाठी. हे इयरिंग्स आहे छान, आणि क्रोशेचे तिने मला हे इयरिंग्स बनवलेले आहे. त्यानंतर हा नेकलेस बनवलेला आहे तिने बघा, आणि त्यानंतर हे ब्रेसलेट बनवलेलं आहे. आणि बघा तिला म्हटलं परी तू आता हे एवढं छान करायला शिकलेले आहे, तर तू छोटे छोटे असे पॅचेस असतात ना फ्लावरचे, तर ते तू बनव, म्हणजे आपल्याला आहे ना असं कुठेतरी ठेवता येईल. तर ती म्हणते मम्मा मी ते पण बघते ते कसं बनवतात, मी शिकेल. आणि मला खरंच खूप छान वाटलं तेव्हा तिने हे बनवलं होतं. आणि कालच मला हे बनवत होती माहिती, पण मग ती एवढा बॉक्स तयार करणार, मग हे इयरिंग्स माझ्यासाठी ती बनवणार आणि हे असं बॉक्समध्ये देऊन मग असं ती मला असं गिफ्ट करणार. तर छान वाटतं जेव्हा आहे ना मुलं आपल्यासाठी हे करतात. त्यांना माहिती आहे आई वडील म्हणून आपण मुलांसाठी खूप काय करत असतो, पण जेव्हा मुलांना थोडंफार कळतं का हे हे दिल्यानंतर किंवा एखादी गोष्ट दिल्यानंतर, एखादी वस्तू दिल्यानंतर मग आपल्या मम्मी पप्पांना पण खूप छान वाटू शकतं, खूप हॅप्पी होऊ शकतो. तिने मला एकच विचारलं, मम्मा तू खूप हॅप्पी झाली का? म्हटलं हो खूप happy. Thank you Pari, thank you.
Thank you.
I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.